कीटकनाशके खरेदी करताना व वापरताना खालील गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. खरेदी करताना अधिकृत आणि लायसन्सधारक विक्रेत्यांकडूनच कीटकनाशके खरेदी करावीत. मुदत संपलेली कीटकनाशके खरेदी करू नका. कीटकनाशकांच्या पॅकेजिंगवर तारीख तपासा व मुदत संपलेली असेल तर उत्पादने खरेदी करू नका. उत्पादकाचे मार्गदर्शन. उत्पादकाचे लेबल व माहिती काळजीपूर्वक वाचा आणि त्यामध्ये दिलेल्या सूचनांचे पालन करा. योग्य उत्पादन निवडा. तुमच्या पिकासाठी योग्य कीटकनाशक निवडण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. बाजारात विविध विक्रेत्यांकडून किमतींची तुलना करा. वापरताना वापरताना सुरक्षा वाहनांचा वापर. कीटकनाशके वापरताना नेहमी सुरक्षा वाहनांचा वापर करा, जसे की मास्क, हातमोजे आणि ॲप्रन. वाऱ्याच्या दिशेचा विचार करा. कीटकनाशके फवारताना वाऱ्याच्या दिशेचा विचार नक्की करा, जेणेकरून ते आपल्यावर किंवा इतरांवर येऊ नये. योग्य प्रमाणात वापर. उत्पादकाने दिलेल्या प्रमाणातच कीटकनाशकांचा वापर करा. बंदिस्त ठिकाणी साठवणूक. कीटकनाशके नेहमी लहान मुलांपासून व पाळीव प्राण्यांपासून दूर ठेवा आणि बंदिस्त ठिकाणी साठवून ठेवा. कृपया सल्लामसलत घ्या. कीटकनाशक वापरण्यापूर्वी नेहमी कृषीतज्ज्ञ किंवा कीटक तज्ज्ञांचा सल्ला घ्या. वापरल्यानंतर स्वच्छता. कीटकनाशक वापरल्यानंतर आपल्या हातांना व चेहऱ्याला चांगल्या प्रकारे धुवा. अपशिष्ट व्यवस्थापन. उरलेले कीटकनाशक आणि रिकाम्या पॅकेजिंगचे योग्य व्यवस्थापन करा. त्यांना योग्य पद्धतीने नष्ट करा. सावधगिरी. कीटकनाशक वापराच्या वेळी नंतर फळे व भाज्या धुण्याची काळजी घ्या. हे सर्व पाळून आपण कीटकनाशकांचा सुरक्षित आणि परिणामकारक वापर करू शकता. धन्यवाद.